धन्यवाद. भगवान वीर एकलव्याला वंदन करतो, तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा वंदन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा वंदन करतो आणि सर्व जाती धर्माच्या महापुरुषांना नतमस्तक होऊन वंदन करतो. मित्रांनो, <clears throat> येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये एक परिवर्तन घडवून आणायचं आहे. ते परिवर्तन असं घडवून आणायचं आहे की 2 नंबरचं बटन मसालीचं आपल्याला दाबायचं आणि वैशालीताई यांना भरघोस मतांनी या ठिकाणी विजयी करायचं आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला गोरगरिबांच्या आणि शेतकऱ्यांचा जर सरकार आणायचं असेल, या महाराष्ट्रामध्ये पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचं जर सरकार आणायचं असेल तर आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला मशाल समोरून 2 नंबरचं बटन दाबायचं आहे मित्रांनो. आणि आपल्या येणाऱ्या पिढीला जर या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये या भारतामध्ये जर काही शिल्लक ठेवायचं असेल, या महाराष्ट्राचा दुसरा बिहार होऊ नये, आपल्याला येणाऱ्या पिढींसाठी या महाराष्ट्रामध्ये काहीतरी येणाऱ्या पिढींसाठी आपण शिल्लक ठेवलं पाहिजे. कारण की आपण गेल्या 2014 सालापासून बघतो आहोत, 2014 सालापासून तर आजपर्यंत या ठिकाणी ज्या सरकारांनी कामगिरी केलेली आहे, अमानवीय कामगिरी आहे, हे सर्व जाती धर्माच्या विरोधामध्ये कामगिरी केलेली आहे मित्रांनो. आणि सर्व उद्योग गुजरातला पळून गेलेले आहेत. आणि आता पुन्हा जर हा सरकार महायुतीचा सरकार या महाराष्ट्रामध्ये जर बसला तर आमच्या येणारा भविष्य, आमच्या येणाऱ्या पिढीचं भविष्य धोक्यामध्ये आहे मित्रांनो. म्हणून आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला मशाल समोर बटन दाबून येणाऱ्या पिढीचं आपल्याला भविष्य वाचवायचं आहे. आपल्या मुलांना गुजरातमध्ये जावं लागेल नोकरींसाठी. या महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व गोरगरिबांना 18 पगड जातींना घेऊन या महाराष्ट्र उभा केलेला आहे मित्रांनो. आणि या महाराष्ट्राला काळीमा पुसण्याचं आणि कलंक लावण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे, आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. गेल्या काही 7-8 महिन्यामध्ये अनेक ठिकाणून आदिवासी समाजावर अन्याय अत्याचाराचा खूप मोठा प्रमाण वाढलेला आहे. मी सर्व आदिवासी बंधू आणि भगिनींना विनंती करेल, या हरामखोर नालायक सरकारने आमचा वाटाडो करण्याचा प्रयत्न केला आहे आणि केलाच नाही तर करून टाकलेला आहे. तर यांनी धनगर समाजाला आरक्षण देण्याची भाषा या ठिकाणी केलेली आहे आणि आपल्याला आपल्या समाजामध्ये 3.5 करोड धनगरांना यांनी आरक्षण देण्याची भाषा केलेली आहे. म्हणून सर्वात पहिले मी या महायुती सरकारची या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आज धनगरांना आश्वासन दिलं आहे, उद्या कुठल्याही जातीला आश्वासन देतील. आज कुठे आमच्या समाजाला आरक्षण समजू लागलं, आज कुठे आरक्षण आमच्या समाजाच्या दाराशी जाऊ लागलं, कुठे ते आमच्या मुले मुली शिकवायला लागल्यात, तोपर्यंत या सरकारच्या डोळ्यामध्ये पोटामध्ये गुडगुड वाजायला लागले मित्रांनो. म्हणून या बीजेपी आणि शिंदे आणि मिंदे सरकारला आपल्याला धडा शिकवायचा आहे. येणाऱ्या 20 तारखेला या सरकारला हद्दपार करण्याचं काम आदिवासी समाजाने करायचं आहे मित्रांनो. जर या वेळेला आपण या सरकारला हद्दपार केलं नाही तर येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही, येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही मित्रांनो. या सरकारने अनेक बीजेपी सरकारने गेल्या मागच्या वर्षामध्ये मणिपूर सारखी हिंसा घडली, त्या मणिपूर हिंसामध्ये यांनी आमच्या आदिवासी समाजाच्या महिलेला नग्न अवस्था करून पूर्ण गाव मिरवणूक करून त्यांना जोपर्यंत मरून जात नाही तोपर्यंत आरामखोरांनी अन्याय अत्याचार केला. ते बीजेपीचे गुंड होते, बीजेपीचे नेते होते आणि जवळजवळ 50 ते 60 हजार घरं त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आले आदिवासी समाजाचे. आणि जामनेरमध्ये एका चिमुकलीवर 6 वर्षाची चिमुकलीवर अन्याय अत्याचार होतो, त्या ठिकाणी पोलीस प्रशासन वेळेवर त्या आरोपीला अटक करत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी भिल्ल समाजाचे काही युवक आक्रमक झाले आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावर दगडफेक झाली. आम्ही त्या युवकांचे समर्थन करत नाही, परंतु त्या ठिकाणी गिरीश महाजन हा 35 वर्षापासून भिल्ल समाज गिरीश महाजनला निवडून देतोय. त्या ठिकाणी गिरीश महाजननी त्या ठिकाणी आमचे 400 मुलं आरोपी बनवले. त्या मुलांना उतारे भेटले नाहीत, त्यांचे जामीन देण्यासाठी त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा साधन कोणीही मदत केली नाही. एकलव्य आदिवासी संघटनेने त्या ठिकाणी वकील निर्माण करून त्या ठिकाणी जामनेरचे जे आरोपी होते त्यांना सुटका करण्यात आली.
तसेच अनेक ठिकाणी आदिवासी भिल्ल समाजावर अन्याय करण्यात येत असून मित्रांनो, संपूर्ण भिल्ल समाजाला माझी विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला भरघोस मतांनी वैशालीताईंना निवडून आणायचे आणि या हरामखोर सरकारला हद्दपार करण्याचे. आणि या ठिकाणी शेतकरी जर वाचेल तर हा देश वाचेल आणि शेतकरी बंधूंना योग्य मालाला भाव मिळेल. तर या ठिकाणी जो स्थलांतरित होणारा समाज आहे, जो वीट भट्टीला जातोय, ऊस तोडीला जातोय, शेतकरीच्या योग्य मालाला जर भाव मिळालं तर सहजपणे 500-600 रुपये रोज या मजुरांना मिळू शकतो, तो स्थलांतरित होऊ शकत नाही. म्हणून मला चिठ्ठी आलेली, मी इथंच थांबतो. मित्रांनो, सर्व आदिवासी बंधू भगिनींना मी पुन्हा पुन्हा विनंती करतो, आपल्या येणारा पुढच्या भविष्याचा विचार करायचा आहे. मित्रांनो, आपल्याला आपला भविष्याचा विचार करून, आपली पिढीचा विचार करून येणारा 20 तारखेला मशाल समोरून 2 नंबरचं बटन दाबून ताईंना विजय करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून सर्व जाती धर्माचे या ठिकाणी प्रश्न सुटतील. एवढे ज्या ठिकाणी मी बोलतो थांबतो. धन्यवाद. जय एकलव्य, जय हिंद, जय महाराष्ट्र.